जिल्हा परिषद अध्यक्ष जसक उमराणा केंद्रस्तरीय स्पर्धा जिल्हा परिषद चिंचवे येथे संपन्न दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवे येथे उमराणा केंद्रस्तरीय कला क्रीडा व स्पर्धा संपन्न झाल्या स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी केंद्रप्रमुख श्री पी के आहीर सर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच चिंचवे ग्रामपंचायत प्रथम नागरिक तथा सरपंच सौ वैशालीता योगेश पवार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री संजय पवार पालकवर्ग व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला स्पर्धेत जिल्हा परिषद अध्यक्ष चषक केंद्रस्तरीय स्पर्धेत पुढील प्रमाणे स्पर्धा घेण्यात आल्या स्पेलिंग बी लहान गट स्पेलिंग बी मोठा गट मॅथ बी गट क्रमांक एक गट क्रमांक दोन गट क्रमांक तीन गट क्रमांक चार वैयक्तिक नृत्य लहान गट वैयक्तिक नृत्य मोठा गट समूह नृत्य लहान गट समूह नृत्य मोठा गट वक्तृत्व स्पर्धा लहान गट वक्तृत्व स्पर्धा मोठा गट चित्रकला लहान गट चित्रकला मोठा गट धावणे शंभर मीटर मुली लहान दो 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 गट दोनशे मीटर मुले लहान गट दोनशे मीटर मुली मोठा गट चारशे मीटर मुले मोठा गट बुद्धिबळ लहान गट बुद्धिबळ मोठा गट खो खो, -खो मुले संघ खो खो मुली संघ केंद्रप्रमुख यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून बीटस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या स्पर्धेसाठी स्पर्धक मार्गदर्शक शिक्षक परीक्षक मुख्याध्यापक पालक शाळा व्यवस्थापन समिती यांनी सहभाग घेतला कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्रप्रमुख पी के आर सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे मुख्याध्यापक श्री निवृत्ती आहेर तसेच श्री अशोक बच्छाव श्री संजय देवरे गायत्री पवार तसेच केंद्रातील सर्व मुख्याध्यापक शिक्षकांनी प्रयत्न केले परीक्षक म्हणून उमराणा केंद्रातील माध्यमिक विद्यालयातील तज्ज्ञ शिक्षकांनी कामकाज पाहिले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती श्रीतल गांगुर्डे आभार श्री प्रमोद देवरे यांनी मानले शरद पवार चिंचवे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरू नका